नमस्कार मित्रांनो, मी पवन वाहुलकर Ghe Maza चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आपल्या स्टुडिओवर प्रमुख पाहुणे आमंत्रित केलेले आहेत. त्या पाहुण्यांचा एकच प्रॉब्लेम आहे की ते पाहुणे विसराळू आहेत. त्यासाठी आपल्या स्टुडिओमधनं मी एका माणसाला त्याला घ्यायला पाठवलेलं आहे. कदाचित ते या कार्यक्रमाला यायला पण नको विसरायला, म्हणून <laughs> येतच असतील. आल्यावर मी तुम्हाला, अरे नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अहो उलट कुठं तुमचं? <laughs>
अच्छा, कॅमेरा इकडे का? विसरलोच मी, <laughs> कॅमेराच विसरलो. नमस्कार नमस्कार पवन शेठ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार श्रवण शेठ.
पवन नाव आहे माझं.
विसरलोच, पवन नाही का? नमस्कार नमस्कार.
बरं, रेकॉर्डिंग चालू झाली आहे.
हो का? विसरलोच, रेकॉर्डिंग चालू झाली. नमस्कार नमस्कार. नमस्कार.
<laughs> झालं ते बराच वेळ झाला.
झालं का? विसरलोच ते, विसरूनच गेलो. नमस्कार नमस्कार.
हे बघा, तुम्ही तुमच्या विसरपणाला थोडंसं लिमिट ठेवा.
अच्छा अच्छा.
कार्यक्रम आहे 5-10 मिनिटाचा.
हो, मी विसरूनच गेलो 5-10 मिनिटाचं. मला वाटलं आपण बसायचं आता.
नाही नाही नाही, 5-10 मिनिटाचा कार्यक्रम आहे.
नमस्कार.
पहाटेपर्यंत सूट लावताल आमचा इथं.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आम्हाला बरेच खर्च असतात, आमचं काम आहे. हा हा, सुरुवात करूया. हा हा, हो, कॉल केला मीच होता
हा, तुम्हीच फोन केला होता का? हा, कशाला?
कार्यक्रमासाठी.
अच्छा, कार्यक्रमासाठी कॉल केला होता का?
कार्यक्रमासाठी कॉल.
काय काय नाव आहे कार्यक्रमाचं?
Ghe Maza, <laughs>
अच्छा, Ghe Maza. काय होतं आणि कार्यक्रमात?
विचारांची देवाणघेवाण.
हा, म्हणजे कट्ट्यावरच्या गप्पा टप्पा ज्या आपण कट्ट्यावर करतो त्याच गप्पा टप्पा इथं मारायच्या.
नाही नाही, अहो एक मिनिट, तसं होत नाही इथं, तसं होत नाही इथं.
तसं नाही करायचं. नाही, अच्छा अच्छा अच्छा, तसं नाही.
विचारांची देवाणघेवाण होती इथं.
अच्छा, विचारा.
प्रेक्षकांना तुम्ही जे काही एक्सपिरियन्स केले असतील, अनुभव घेतले असतील, त्यातनं काय त्यांना मार्ग मिळतोय का, त्यांच्या आयुष्यात तसे काय घटना घडल्यात का, असा कार्यक्रम आहे हा.
हो, अच्छा अच्छा अच्छा. आणि कुठल्या चॅनलवर येतो हा?
हे Atharva Sudame.
मग ते सांगा ना महत्वाचं. तुम्ही महत्वाचं सांगतच नाही हो का? तुम्ही पण विसराळू झालात, <laughs> बाकीचं ज्ञान झाडत बसले. तुम्ही नका विसराळू, मी जरी असलं विसराळू, तुम्ही विसराळू नका. ते सांगा ना महत्वाचं की कुठल्या चॅनलवर, हे महत्वाचं आहे.
एक मिनिट, नाही नाही, एक मिनिट, लोकांना माहिती आहे ते कुठं.
नाही, पण मला नाही ना माहित, लोकांना माहिती असेल, मला नाही ना माहित ते. मी विसराळू आहे, मला नाही ना माहिती आहे.
ठीक आहे ठीक आहे.
नाही नाही ते अच्छा अच्छा, कुठलं?
Atharva Sudame या चॅनलवर येतो.
अच्छा
युट्यूबला आमचं चॅनल आहे, तिथं हा येतो.
अच्छा, Atharva Sudame.
हा, Atharva Sudame या चॅनलच्या इथे.
अच्छा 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 अच्छा. काय कुठलं म्हणलात परत सांगा.
तुम्ही पर्सनल मार्केटिंग करू नका माझ्या थ्रू.
नाही नाही, मी विसराळू आहे ना, माझ्या लक्षात नाही राहत म्हणून विचारतोय.
Atharva Sudame, Atharva Sudame, Atharva Sudame. पुढं वळायचं का आता?
अच्छा अच्छा, हो.
कार्यक्रमाला सुरुवात करायची का?
नाही, तुम्ही का तुमचं हे करताय, तुम्ही का वरच्या पट्टीत बोलताय?
नाही ठीक आहे, नाही थोडंसं मी हायपर झालो.
तुम्ही पट्टी विसरलात का तुमची?
मी माफी मागतो, मी तुमची माफी मागतो.
<laughs> हा, हो हो, येस येस, नमस्कार नमस्कार.
थोडंसं मी हायपर झालो. आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया फ्रेश माइंडनी. येस येस, झाले ते मगाशी.
अच्छा, विसरूनच गेलो. <laughs> म्हणजे कधी?
तुम्ही काय करता कधी म्हणजे?
म्हणजे सकाळी मी
हा, <laughs> फॅमिली शो आहे थोडासा, थोडस बघू.
काय झालं मग काय फॅमिली करत नाही का?
नाही नाही
माणूस प्राणी आणि म्हणजे कुठलाही प्राणी जगातला हे करतोच ना सगळं, हे सगळेजण करतातच, करावंच लागतं.
नाही नाही, करत असेल पण
ती एक डायजेशन प्रोसेस असते, कळलं ना?
ठीक आहे ठीक आहे.
का विसरलात तुम्ही?
नाही नाही नाही, बस बस.
नाही नाही, तुम्ही न्यूनगंड बाळगू नका. हे न्यूनगंड, न्यूनगंड म्हणजे काय कॉम्प्लेक्सिटी येऊन देऊ नका.
काय बाळगू नका? न्यूनगंड
हे नॅचरल प्रोसेस ही ना, नॅचरल प्रोसेस ही धवन.
नाही, ठीक आहे, बस बस. हा ठीक आहे, आपण Yes is पवन नाव आहे माझं.
<laughs> विसरलोच मी, विसरलो.
पवन नाव आहे, पवन.
विसरून गेलो मी, विसरलो आहे म्हणून ना.
हा, ठीक आहे.
माफ करा, माफ करा तुम्ही.
ठीक आहे.
हो, हो.
तुम्ही थोडक्यात फ्रेश होता.
हा, म्हणजे दुपारी आणि दुपारी मी दुपारी जेवतो आणि मग संध्याकाळी काय आपलं नाही नाही नाही, संध्याकाळी मी लोकांचे अपमान करतो.
पुढं. हा. चहा करतो. एक मिनिट.
संध्याकाळी मी लोकांचे अपमान करतो. हो, हो.
एक मिनिट. तुम्ही अपमान का करता?
कारण का काहीच व्यवस्थित सुरू नसतं ना. आपण एकमेकांना विचारतो काय मग पुढे काय, आणि पुढे कायचं उत्तर कोणाकडेच नसतं. <laughs> त्यामुळे मी आपले अपमान करून टाकतो.
बरं ठीक आहे, आपण हे जरा साईडला ठेवूया.
<laughs> हा.
मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्हाला म्हणजे तुम्ही आयुष्यात नक्की पोटा पाण्यासाठी काय करता?
म्हणजे पोटासाठी मी जेवतो आणि पाण्यासाठी आता मी विहीर खणायला घेतली आहे. विहीर. हा.
विहीर खणायला घेतली?
हा हा.
बरं ठीक आहे. मी एक गोष्ट ऐकली तुमच्या बाबतीमध्ये की तुम्ही बऱ्याचशा गोष्टी विसरता, हे खरं आहे का?
विसरलो आता, मला खरं का खोटं माहित नाही.
अरे या माणसाला मला बरं आता हे सगळं जाऊ द्या.
हा.
मला तुम्ही एक गोष्ट सांगा.
हा.
तुमचं लग्न झालंय का? काय झालं, परत विसरलात का काय?
नाही नाही, हा एक असा अपघात आहे जो कुठलाच पुरुष कधीच विसरू शकत नाही.
हा.
<laughs>
<laughs> मी टाई मागितली होती तुम्हाला.
अच्छा अच्छा, विसरूनच गेलो.
<laughs> हा तिथे.
अच्छा, सॉरी सॉरी सॉरी.
<laughs>
अच्छा, हा तिकडे, विसरलोच मी, चुकून इकडे टाळी दिली. इकडे इकडे, हा तिकडे, आता लक्षात राहील माझ्या.
पुढे वळूया डायरेक्ट आपण.
हो.
पुढे जाऊया.
जाऊया.
हा, तुमचे मिसेस काय करतात?
माझी मिसेस वांग्याचं भरीत करते, आळूचं फतफत करते, माझा अपमान पण करते. <laughs>
नाही नाही, तुमचा अपमान करते हे मान्य आहे आम्हाला आणि केलाच पाहिजे.
अच्छा, मान्यच आहे हो का?
हा हा.
केलंच पाहिजे हो.
<chuckles> काय होतंय, मी जे बोलतोय ना ते तुम्ही परत रिपीटला बोलताय.
हा. हा. अच्छा.
हा, तसं बोलू नका, तेच तेच होतंय सारखं.
अच्छा, तेच तेच होतंय.
हा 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 हा, काही वेळेचं बंधन आहे आपल्याकडं, त्याच्यामुळे थोडंसं काळजी घ्या.
हो हो का, बोलतोय ते तेच. अच्छा अच्छा अच्छा, ओके. आहे का बरं? ओके ओके, हां, अच्छा.
हा, मी परत मुद्द्याकडे येतो, मुद्द्याकडे येतो.
या ना मुद्द्याकडे या या.
हा, तर मला तुम्ही सांगा की तुमची मिसेस नक्की असा व्यवसाय किंवा कुठलं काय काम करते का?
अच्छा अच्छा, व्यवसाय ती बदाम विकते, बदाम.
तरी तुमची स्मरणशक्ती अशी आहे?
कारण का बदामानी स्मरणशक्ती वाढते हेच मी विसरून गेले. <laughs> विसरलो मी ते, विसरलो आता. बदामी.
नाही नाही, काय होतंय माहिती का, तुम्ही जे वाक्य बोलल्यानंतर जे हे हे करून हसताय ना, माझी सनक जातीये आणि रेकॉर्डिंग चालली, मी काहीतरी पेशन्स ठेवलेत.
अच्छा. सॉरी सॉरी. अच्छा अच्छा.
थोडंसं त्याची काळजी घ्या प्लीज.
घेतो घेतो, काळजी घेतो मी, काळजी घेतो.
हा, हसू नका परत.
घेतो, ठीक आहे ठीक आहे. <laughs> हसत नाही, ठीक आहे.
बर, हे सगळं जाऊ द्या.
जाऊ द्या जाऊ द्या. हा.
हा, मी परत मुद्द्यांकडे वळतो.
या या, बोला बोला.
हा हा, तर मला एक तुम्ही सांगा, हा त्रास तुम्हाला कधीपासून होतोय?
हा. ते आता लक्षात नाही ना मला नमन. काय आलं?
माझं नाव पवन आहे.
अच्छा अच्छा, विसरून गेलो विसरून गेलो, सॉरी सॉरी, विसरून गेलो तुझं नाव पवन आहे. <laughs> विसरलो मी, सॉरी सॉरी. <laughs> हा.
पुढे वळूया.
अच्छा हा.
मला सांगा की तुम्हाला हा त्रास कधीपासून होतोय?
म्हणजे बघा, साधारण कळत्या वयापासून मला हा त्रास चालू झाला, कळत्या वयापासून सुरू झाला विसराळूपणाचा त्रास.
म्हणजे म्हणजे अर्थात लहानपणापासून.
नाही नाही, लहानपणी कळतं वय नसतं, लहानपणी कळतं वय नसतं. आता आपण नागव्याने हिंडलो असतो का? जर तेव्हा कळत असतं आपण नागाने हिंडलो असतो का?
हा,
नाही ना. <laughs> कळतं वय नसतं, नाही नसतं ते, तसं नसतं.
अच्छा, म्हणजे खूप आधीपासून हा त्रास होतोय आपण असं.
हो आहे ना, आहेच, आधीपासूनच आहे. हो.
बरं ठीक आहे, मग आपण थोडंसं पुढे अजून वळूया.
हा.
तुम्हाला कोणी गर्लफ्रेंड आहे का?
होत्या ना, होत्या मला गर्लफ्रेंड.
होत्या म्हणजे?
आता लक्षात नाही ना कोण होते ते. <laughs> अहो, एकदा एकदा माझी गर्लफ्रेंड मला रस्त्यात दिसली, मी मिठी मारायला गेलो, <laughs> पण मला लक्षात नाही की तिचं आता लग्न झालंय म्हणून.
अरे देवा. बर.
<laughs> मग मला बेदम चोप दिला, तुडवला तुडवला.
अरे बापरे, तुडवला?
हो.
हे बरं लक्षात राहिलं तुमच्या.
अहो, अजून पाठीवर वळण आहेत ना, म्हणून असं आदन तरी बसावं लागतं, असं टेकलं का असं होतं, <laughs> त्यामुळे ते लक्षात राहतं कायम.
पण एक माझ्या मनात पण एक भीती आहे.
अच्छा,
<laughs> मी पण एक फोटो तुम्हाला दाखवतो बाबा.
हा, कशाला?
नाही नाही, माझ्या बायकोचा फोटो आहे. उद्या तिला जाऊन म्हणता ही माझी गर्लफ्रेंड आहे, मग
<laughs> नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
मग प्रॉब्लेम नाही का होणार?
होईल होईल, पण फोटो दाखवला तर अजून प्रॉब्लेम होईल.
<laughs> हा, पुढे वळूया, कार्यक्रमाला वळूया.
<laughs> अच्छा, हो का?
हा, मला तुम्ही सांगा की नेमके तुम्ही कुठल्या गोष्टी विसरता?
हा
म्हणजे म्हणजे दळण आणणं, भाजी आणणं,
हा हा. नाही नाही, हे असे फालतू सगळ्या गोष्टी मला लक्षात राहतात, मोठ्या मोठ्या गोष्टी मी विसरून जातो.
म्हणजे अर्थात
म्हणजे आधी माझा नेता कुठल्या पक्षात होता, आता कुठल्या पक्षात गेलाय, आधी तो कोणाबद्दल काय बोलत होता, आता तो कोणाबद्दल काय बोलतोय, मी त्याला मत द्यायचं का नाही, हे असं मी सगळं विसरून जातो. <laughs>
ओ पॉलिटिकल
नाही नाही, पॉलिटिकल नाही, म्हणजे सामान्य माणूस जे सगळं विसरतो ते मी पण विसरतो. <laughs> म्हणजे बघा ना, एखादी बातमी एखाद्या न्यूज चॅनलवर 3,33,333 वेळा ध्यान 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 दाखवतात, मग नंतर त्या बातमीचं काय होतं ते कळतच नाही, कारण का दुसरी बातमी येते ना.
म्हणजे
<laughs> तसंच पेपरात एखादी बातमी येते, मग आपल्याला विषय कळतो, मग तो विषय नंतर छोटा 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 होत ती बातमी शेवटच्या पानावर जाते, आणि मग नंतर त्या बातमीचं काय होतं हे आपण सगळेच जण विसरून जातो ना. <laughs>
नाही, मुद्दा तर तुम्ही बरोबर बोललात, पण तुम्ही मला एक गोष्ट सांगा हा, की या जगामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी घडतच असतं ना.
बरोबरच बोलतो मी, सांगतोय ना. हा,
अरे आपण किती ते डोक्यात ठेवणार, किती आठवणीत ठेवणार?
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. आपली मेमरी एकदम शॉर्ट शॉर्ट मेमरी असते आपली, काय असते शॉर्ट मेमरी. त्यामुळे काय होतं, हॅशटॅग व्हायरल होतात, मग त्याच्यानंतर सेलिब्रिटी त्याच्यावर आपलं मत मांडू लागतात, पण नंतर त्या बातमीचं काय होतंय कोणालाच माहित नसतं ना.
अहो पण रोज ना रोज काहीतरी होणारच आहे ना.
हा
आपण किती वेळा ते लक्षात ठेवणार? आपली मेमरी कशी काय तिथं शार्प ठेवणार आपण?
हा, आपली मेमरी शॉर्टच असते ना. काय होतं, एखादी घटना घडते, मग हॅशटॅग व्हायरल होतात, मग सेलिब्रिटी आपलं त्याच्यावर मत मांडू लागतात, पण त्याच्यानंतर काय होतंय कोणालाच काही कळत नाही ना. म्हणजे एखादी सस्पेन्स थ्रिलर असतं नाही का, आपण एंडची वाट बघत असतो की आता येईल, आता येईल, एंड काय होतं, एंड काय होतं, एंड काय होतं, पण तो एंड कधी येतच नाही, आणि तो एंड कधी येत नाही त्यामुळे आपल्या लक्षात राहत नाही, आणि लक्षात नाही राहत त्यामुळे राजकारणी लोक त्याचा फायदा उठवतात मग.
बरोबर आहे तुमचं. म्हणजे या राजकारणी लोकांचं भावनिक मुद्द्यांकडे घेऊन जायचं आणि निवडणूक पटवायची, हाच अजेंडा त्यांनी ठेवलाय.
बरोबर आहे. माझी बायको तर वर्षानुवर्ष माझ्या चुकीच्या गोष्टी लक्षात ठेवते आणि वर्षानुवर्ष त्याच्यावरच टोमणे मारत बसती, पण या लोकांचं काहीच कळत नाही. एक महिना इकडे असतात, दुसऱ्या महिन्यात त्याच्याबरोबर जातात, परत त्याला शिव्या घालतात, काहीच कोणाचं काहीच कळत नाही. आणि ते काय करतात, आपल्या इतक्या गोष्टीत गुंतवून ठेवतात की आपल्याला कळतच नाही ना की मेन प्रॉब्लेम काय आहे.
एकदम खरं बोलत तुम्ही. म्हणजे ते कसं झालंय माहिती का तुम्हाला?
खरंच बोलतोय मी.
आपण लहान मुलांना कसं गंडवतो, आपण कुठं बाहेर चाललेलो असतो की ते आपल्या मागे लागतात. आपण काय म्हणतो, जा रे जरा चप्पल घालून ये, आणि आपण निघून जातो, त्यांना फसवतो. त्याच पद्धतीने हे लोक काय करतात, मेन मुद्दा आपल्याला सोडायला लावतात आणि कुठल्या तरी फालतू गोष्टींमध्येच गुंतवतात.
आणि इतक्या गोष्टी आपल्या आसपास सुरू असतात, कुठल्या गोष्टींवर आपण लक्ष देणार? आता किती गोष्टींवर लक्ष देणार?
खरंय.
मागे काय वाईट झालं ते विसरून जायचं, पुढे काय वाईट होणार नाही याची काळजी घ्यायची, आत्ता आपलं बरं चाललंय नाही बघायचं. <laughs> खरंच बोलले.
नाही नाही, खरंय खरंय. सध्या कसं चाललंय?
मस्त, मजेत मजेत चाललंय. हो हो हो.
वा वा वा.
चला चला, येऊ मी, मला एका इंटरव्ह्यूला जायचंय, घे माझ्या चॅनलवर, तिकडे आता मला निघावं लागेल.
अहो एक मिनिट, हाच तो इंटरव्ह्यू होता. आम्हीच घे माझा वाला आहोत.
हो का? विसरलोच ते, मी विसरून गेलो. <laughs> ठीक आहे, ठीक आहे, निघतो मी.
नाही, पण तुम्ही आला ते बरं झालं, मुद्देसूद बोललात.
मी कुठले मुद्दे बोललो?
या तुम्ही.
हा, घरी सोडता का फक्त?
कुठं सोडायचंय?
घरी मला सारसबागेत.
आपण तुम्हाला शनिवारवाड्याला पाशी माणूस गेला, आता घर तिकडे आहे तुमचं.
हा, विसरूनच गेलो. मला सोडता का फक्त मग जाता आता?
हा, सोडतो.
हा.
चला हा.
तुम्ही कशाला सोडताल पण मला?